शास्त्रशुद्ध पद्धतीने अर्थातच पितांबरी न वापरता किंवा कोणत्याही प्रकारचा रासायनिक घटक वापर न वापरता देव स्वच्छ कसे करायचे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर तुम्ही पहिल्या दृष्टीत तुम्हाला असं दिसत असेल की आपले जे देव आहेत ते खूप अस्वच्छ, त्यांच्यावर काळपट डाग दिसत असतील. त्याचं कारण असं की आपण आठवड्यातून एकदाच देव हे पितां पितांबरी न वापरता आपण आपल्या शास्त्रशुद्ध पद्धतीने देव स्वच्छ करत असतो. पण यावेळेस आपण बाहेरगावी गेल्यामुळे देव जरा जास्त स्वच्छ दिसत असतील, तुम्हाला काळपट डाग दिसत असतील दिसत असतील तर ते आपण आता स्वच्छ करणार आहोत. तर देवपूजा करत असताना किंवा देव स्वच्छ करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला जेव्हा त्यांना स्नान घालायचं असतं तेव्हा आपल्याला असा पदार्थ वापरायचा असतो ज्याने स्वच्छ क ते पदार्थ कोणताही त्याच्यामध्ये रासायनिक पदार्थ न वापरता आपल्याला त्याला स्वच्छ करायचं असतं. तर त्यासाठी दही, साखर आणि लिंबू आपल्याला घ्यायचा आहे. हे सगळं एकत्रित करून आपल्याला देव स्वच्छ करायचे आहेत. पहिल्यांदा एक ताम्हण घ्यायचं आहे. त्या ताम्हणामध्ये एक एक करून देवांना आपल्याला स्वच्छ करायचं आहे. ते मिश्रण जे आपण केलेलं आहे ते मिश्रण आपल्याला लावून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, तुम्ही ब्रश नाही वापरायचा. ब्रश न वापरता तुम्ही लिंबू वापरू वापरायचा, म्हणजे लिंबाची साल असते ती तुम्ही वापरू शकता किंवा दोन एक लिंबू कट केल्यानंतर एक जो भाग असतो त्यानेच तुम्ही डायरेक्ट क्लीन करू शकता. जर तुम्हाला लिंबू वापरायचा नसेल तर तुम्ही दहीही वापरू शकता. दही आणि साखरेनेही सुंदर देव निघतात, पण लिंबू जर वापरला तर अधिक देव तुम्हाला सुंदर दिसतील आणि स्वच्छ होतील. तर लिंबू तुम्ही नक्की वापरा. आता आपण एक एक करून सगळे देव स्वच्छ करून घेतोय, पण एक लक्षात ठेवा, ताम्हणामध्ये एक एक करूनच देव तुम्हाला स्वच्छ करायचे आहेत आणि त्यांचं पाणीही वेगवेगळं ठेवायचं आहे. एकदम कधीही देव स्व त्यांना स्नान एकदम कधीही घालायचं नसतं. एक एक करून देवांना धुवायचं असतं आणि त्याचं पाणीही सेपरेट टाकायचं असतं. आणि अजून एक सांगेल तुम्हाला मी की जे ताम्हणातलं जे पाणी तुम्ही घेईल, देव देव स्वच्छ केल्यानंतर जे पाणी राहतं ते पाणी तुळशीत न वापरता ते आपल्याला झाडांना टाकायचं आहे. हे जे पाणी असतं ते तुळशीमध्ये कधीही टाकायचं नसतं. त्याचं पहिलं प्रमुख कारण असं की आपण देवांच्या आंघोळीचं जे पाणी असतं ते पाणी कधीही तुळशीला वापरायचं नसतं. त्याचं कारण असं की ते पाण्यामध्ये कधी कधी आपण दही वगैरे टाकत असतो, त्याने तुळशीचं वृंदावन असतं, तुळशीतली जी माती असते, कधी कधी तुळस ही आपल्याला खराब होऊन दिसते. मी भरपूर वेळा एक्सपिरियन्स केलेला आहे की जेव्हा आपण अनुभवलेलं आहे की जेव्हा आपले जे दहीचं पाणी असतं ते जेव्हा आपण तुळशीला टाकतो तेव्हा आपली तुळस मरते. त्याच्यामुळे मला असं वाटतं ते जे पाणी राहिलेलं असतं ते पाणी आपण आपल्या झाडांमध्ये टाकावं.
आता पूर्णपणे आपण आपल्या मूर्त्या स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या चांदीची गणपतीची मूर्ती, इतर ज्या काही मूर्त्या असतील त्या मूर्त्या एकदम स्वच्छ निघालेल्या आहेत. तर हीच होती ती शास्त्रशुद्ध पद्धत, ज्याने मूर्त्या तर नीट अँड क्लीन होतातच, मात्र आपल्या देवांची जी सात्विकता असते तीही टिकून राहते आणि पवि पवित्रताही टिकून राहते. रासायनिक घटकांचा वापर कमी करूयात आणि आपल्या घरगुती जे पदार्थ आहेत त्याचा वापर करूनच आपण आपल्या देवांची पूजा करायला हवी असं मला वाटतं. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे मूर्त्या आपल्या स्वच्छ झालेल्या आहेत. आणि जर तुम्ही पितांबरी वापरली तर पितांबरीने काय होतं, ती शास्त्रशुद्ध पद्धत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये रसायन वापरलं जातं आणि त्या पितांबरीने घासलेले देव असतात त्याच्यावरती डाग लगेच पडतात. मात्र तुम्ही जे मी सांगितलेले मिश्रण वापरलं तर तुमचे देव लवकर काळे पडणार नाहीत, हे तर मी गॅरंटीने सांगू शकतो. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हरे कृष्ण हरे राम.